नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आघाडीमध्ये जो घोळ सुरू आहे, होय म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर असं चित्र निर्माण झालं होतं की मुख्यमंत्री पदाचा चेहरा देखील उद्धव ठाकरेच असतील विधानसभेत. याचं कारण आहे की उद्धव ठाकरेंना प्रचंड सहानुभूती मिळते आहे महाराष्ट्रातून, असं एकंदरीत लोकांना वाटत होतं. याचं कारण आहे लोकसभेमध्ये जे यश मिळालं, आपण अगदी अभूतपूर्व यश वगैरे नाही म्हणता येणार, पण भारतीय जनता पार्टीने जितक्या जागा जिंकण्याबद्दल ठाम खात्री दिली होती त्यापेक्षा बऱ्याच जागा कमी आल्या आहेत. होय, आणि त्याचं कारण असं मानलं जातं की महाराष्ट्रामधून उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळालेली आहे आणि म्हणून जास्तीत जास्त मतं आघाडीकडे गेली. आघाडी म्हणजे कोण, तर उद्धव ठाकरे गट, शिवसेना, SharadPawar गट जो लोकशाहीत एकत्र होता, ते SharadPawar गट जो पूर्वी हा एकत्र अजितदादा पवार असताना होता आणि त्यानंतर फुटल्यानंतर ती सहानुभूती SharadPawar यांच्यापेक्षा जास्त उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे असं वाटत होतं, आणि तिसरा काँग्रेस. लोकसभा निवडणुकीनंतर आता मात्र वेगळं चित्र दिसतंय, सगळ्यांच्या लक्षात आलंय बहुतेकांच्या, आणि अभ्यासानंतर किंवा निवडणुकांच्या मतदानाची टक्केवारी समोर आली तेव्हा लक्षात आलं की हे यश उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीचं नाहीच आहे. जे काही यश आघाडीला मिळालं आहे किंवा इंडिया आघाडी म्हणून आपण, ते यश हे अल्पसंख्याकांनी किंवा मुस्लिम मतदारांनी जास्तीत जास्त प्रमाणात वोटिंग केलेलं आहे, एक गठ्ठा मतदान केलं आहे आणि ती सगळी मतं आघाडीच्या पारड्यात गेली आहे आणि म्हणूनच काँग्रेसच्या जास्ती जागा आल्या. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा आता विरस झालेला आहे आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्याचं त्यांचं स्वप्न भंगतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणजे जरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोक छातीठोकपणे पुन्हा उद्धव ठाकरे यांनाच मुख्यमंत्री करायचं असं म्हणत असतील तरी देखील त्याकरता आता विनवण्या कराव्या लागत आहेत. होय, आणि मला वाटतं आता उद्धव ठाकरे यांना प्रकाश आंबेडकरांची काय अवस्था त्यावेळी असेल, त्यावेळी म्हणजे केव्हा, जेव्हा लोकसभेच्या निवडणुकांसाठी जागा वाटप सुरू होतं आणि प्रकाश आंबेडकर यांची विनंती होती, हो विनंती, त्यांनी विनंती केली होती की त्यांना देखील वंचित बहुजन आघाडीला सामील करून घ्यावे इंडिया आघाडीत. मात्र प्रत्येक वेळी त्यांना ठरवू बघू आम्ही बोलतो असंच उत्तर मिळालं. उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांचं नाव घेतलं, शरद पवारांनी काँग्रेसचं नाव घेतलं. मग त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी पत्र देखील लिहिलं काँग्रेसला, सात जागांवर पाठिंबा देखील दर्शवला, तरी देखील त्यांचा चेंडू टोलवल्या गेला आणि शेवटी प्रकाश आंबेडकर यांनी निर्णय घेतला एकला चालोरेचा. असं असूनही त्यांनी काही जागांवर पाठिंबा दिला होता आघाडीच्या आघाडीमधल्या नेत्यांना काही जागांवर, पण कट कारस्थान करून इतिहासात जे घडलं तेच घडलंय. मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की इतिहासात इतिहासात देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कसं अपमानित करण्यात आलं होतं, कसं त्यांच्या विरोधी कारस्थान करून त्यांना निवडणुकात पाडण्यात आलं होतं आणि काँग्रेसची परंपराच आहे. तर आता उद्धव ठाकरे जेव्हा काँग्रेसकडे विनंती करतायत, SharadPawar यांच्याकडे विनंती करतायत, PruthvirajChavhan आणि SharadPawar यांनी ठरवावं, यांनी नेता जाहीर करावा, उघड नव्हे तर चार भिंतींच्या आत सांगितलं तरी चालेल की मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे, मी पाठिंबा देईन. म्हणजे किती अगतिक झाले आहेत, वाईट वाटतं इतका अगतिकपणा. म्हणजे एकेकाळी महाराष्ट्रात जी शिवसेना एकसंध होती त्यावेळी जी ताकद होती ती ताकद उद्धव ठाकरे यांनी गमावलेली आहे. यावेळी मला एक महत्त्व पटतंय की प्रकाश आंबेडकर यांनी लेखी लिहून मागितलं होतं, म्हणजे चार भिंतींच्या आत नुसतं सांगा, बंद दाराआड बोला असं नव्हतं. तुम्हाला तो संदर्भ कदाचित लक्षात नसेल. ज्यावेळी आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर यांना घेण्याविषयी चर्चा सुरू होत्या, आघाडीमध्ये सामील म्हणजे ते उद्धव ठाकरे यांच्याबरोबर युती करून होतेच ऑलरेडी, पण तरी देखील आघाडीमधून त्यांना जागा वाटपामध्ये काय स्थान देण्यात यावं याबद्दलच्या चर्चा होत्या, किंवा स्थान देण्यात येईल किंवा नाही याबद्दलच्या चर्चा, अर्थात बराच घोळ होता. आणि त्यावेळी JitendraAavhad यांनी एक भावनिक आवाहन केलं होतं, होय पत्र लिहून भावनिक आवाहन केलं होतं प्रकाश आंबेडकर यांना की आपण देखील संविधान वाचवण्यासाठी चळवळ चालवित आहात आणि आम्ही देखील समविचारी आहोत. त्यावेळेस संविधानाचाच मुद्दा घेतला होता आणि त्यामुळेच यश मिळालेले. संविधानाचा मुद्दा काय होता तर संविधान बदलणार भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी तशी विधानं केली होती आणि तो एक समज पसरला होता. तेव्हा आपण तडजोड करावी किंवा आपण आमच्यासोबत यावे. जेव्हा लक्षात आलं आघाडीच्या नेत्यांच्या की आता वंचित सोबत राहणार नाही, उद्धव ठाकरे यांच्याशी देखील युती तुटेल आणि आघाडीत तर नव्हतेच आणि वंचित वेगळे उमेदवार उभे करणार, त्यावेळी JitendraAavhad यांनी भावनिक पत्र लिहिलं होतं प्रकाश आंबेडकर यांना आणि त्यांना विनंती केली होती की त्यांनी आघाडीबरोबर राहावे.
राहावे याचा अर्थ काय होता की तुम्हाला जागा नाही दिल्या तरी, तुम्हाला सन्मान नाही दिला तरी केवळ संविधान बदलण्यासाठी म्हणून ही चळवळ आहे आणि म्हणून तुम्ही सोबत राहावे. खरं तर आघाडीच्या ज्या बैठका झाल्या त्या बहुतेक बैठकांमध्ये प्रकाश आंबेडकर स्वतः उपस्थित नव्हते. म्हणजे आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर यांना घेण्याबाबत किंवा जागा वाटपाबाबत एका बैठकीत या पत्रानंतर खरं तर प्रकाश आंबेडकर यांनी उघड उत्तर दिलं त्या पत्राला, JitendraAavhad यांच्या पत्राला, की समविचारी आहोत हे मान्य आहे, संविधान वाचवायचे हे देखील मान्य आहे, पण तुमच्या नेत्यांनी, आता तुमचे नेते म्हणजे कोण आले त्याच्यामध्ये, SharadPawar आले, मग आघाडीच्या नेत्यांमध्ये काँग्रेसही आली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे देखील आले. तुमच्या नेत्यांनी असं लिहून द्यावं, काय लिहून द्यावं की आगामी काळात आम्ही भाजपासोबत जाणार नाही, भाजप किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यासोबत जाणार नाही, असं लेखी लिहून द्यावं. लेखी मागितलं होतं बरं का, म्हणजे तुमच्या आता लक्षात येईल लेखीचं महत्त्व. केवळ चार भिंतींच्या आत सांगा, बंद दाराआड सांगा असं अजिबात नव्हतं. कारण प्रकाश आंबेडकरांनी चार भिंतींच्या आत अमित शहांनी आश्वासन दिलं होतं बंद दाराआड की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद हे खरोखर दिलं होतं की नव्हतं दिलं हे त्या दोघांनाच माहिती, उद्धव ठाकरे आणि AmitShah यांना, आणि दोघंही नकारतायत. उद्धव ठाकरे म्हणतायत की त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि AmitShah म्हणतायत असं काही बोलणं झालं नव्हतं. तर पुढे हे राजकीय लोक पलटी मारू शकतात, हे तोंडी आश्वासन देतील, तोंडी काहीही बोलतील आणि ते पाळणार नाहीत किंवा ते भलताच त्याचा अर्थ काढतील, हे प्रकाश आंबेडकरांना चांगलं माहीत होतं आणि म्हणूनच प्रकाश आंबेडकर यांनी लेखी मागितलं होतं आणि त्याला नकार कोणी दिला होता माहिती आहे? होय, म्हणजे राजकारणात एकमेकांची साथ घ्यावी लागते, एकमेकांची साथ सोडावी लागते हे गृहीत आहे, पण भाजपसोबत पुन्हा जाणार नाही असं लेखी आश्वासन द्यायला SanjayRaut यांनी नकार दिला. त्या बैठकीत जेव्हा प्रस्ताव मांडला, प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं, त्यावेळी कोणीच काही बोललं नाही. याचा अर्थ उघड होता, कोणी काही बोललं नाही याचा अर्थ उघड आहे की भविष्यात आम्ही पुन्हा गरज पडल्यास भाजपसोबत जाऊ शकतो. आणि गरज म्हणजे काय, सत्तेसाठीच, की आम्हाला जर काही मंत्रिपदं मिळत असतील, आम्हाला जर सन्मान मिळत असेल तर आम्ही जाऊ शकतो. मग ही कसली विचारधारा, ही कसली विचारधारा? कोणासोबतही तडजोड न करता प्रकाश आंबेडकर हे विचारधारेशी चिटकून आहेत, संविधानाशी प्रामाणिक आहेत आणि प्रामाणिकपणेच आपल्या तत्वानुसारच निवडणुकांमध्ये उतरतात, लढतात आणि तशीच तडजोड करतात, हे यातून स्पष्ट झालेलं आहे. आणि भिंतींना कान असतात हे देखील त्यांना माहिती आहे. आणि ते लेखी आश्वासन जर तेव्हा दिलं असतं तर कदाचित प्रकाश आंबेडकर एकही जागा न मागता आघाडीसोबत राहिले असते, आश्वासन दिलं असतं तर उद्धव ठाकरेंचा आता हेतू काय आहे? आता त्यांचा हेतू हाच आहे की भले मला बंद दाराआड सांगा किंवा चार भिंतीच्या आत सांगा. अहो असं नसतं, चार भिंतीच्या आत सांगितलं काय फायदा आहे? मी पाठिंबा देईन, कशावरून द्याल तुम्ही पाठिंबा? खरं तर उद्धव ठाकरेंना ही खात्री करून घ्यायची होती की मी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आहे किंवा नाही, किंवा जो कोणी चेहरा असेल तो माझ्या पसंतीचा आहे किंवा नाही. आणि तसा नसेल तर उघड हेतू होते की मी आघाडीत राहणार नाही, आणि आहेत तस तसे हेतू दिसत आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे यांना आत्ता सध्या जी उपेक्षा सहन करावी लागते आहे काँग्रेसकडून मुख्यतः, SharadPawar दोन्ही बाजूनी असतात, नरोवा कुंजरोवा सारखे असतात SharadPawar, आणि ते नामानिराळे देखील केव्हाही राहू शकतात. तर चार भिंतीच्या सांगा ही मागणी सध्या तरी फेटाळली गेलेली आहे आणि त्यावर कोणीच काही मत व्यक्त केलेलं नाही आहे. म्हणजे हो म्हणायचं नाही आणि नाही सांगायचं नाही अशी नीती सुरू आहे काँग्रेसची. ती उद्धव ठाकरेंनी देखील अशा नीतीमध्ये सामील झाले होते. ज्यावेळी प्रकाश आंबेडकरांना इकडून तिकडे पाठवण्यात आलं होतं, त्यांना हो म्हणायचं नाही आणि नाही सांगायचं नाही. मला वाटतं उद्धव ठाकरेंना आता प्रकाश आंबेडकर यांची किंमत कळली असेल की विना अट जे शिवसेना फुटल्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत गेले होते त्यांच्याशी आपण कसे वागलो हे आता उद्धव ठाकरेंना नक्कीच समजलं असेल आणि प्रकाश आंबेडकरांना माहितीच आहे. लेखी महत्त्वाचं आहे, तोंडी आश्वासन देऊन फायदा नाही, म्हणून त्यांनी लेखी मागितलं होतं JitendraAavhad यांच्या पत्रावर की लिहून द्या आगामी काळात तुम्ही पुन्हा भाजपसोबत जाणार नाही. तुम्ही म्हणजे उद्धव ठाकरे आणि SharadPawar. बघूयात आता निवडणुका थोड्याशा लांबणीवर गेल्या, थोड्याशा म्हणजे एक दोन महिने मागे पुढे होतील. आता बघू नेमकं कोण कोणासोबत जाईल, चार भिंतींच्या आत आश्वासन मिळू शकेल का आणि ते चार भिंतींच्या आत राहील का, की भिंतींना असणाऱ्या कानामुळे ते त्याचा बबरा होईल, त्याची चर्चा होईल, किंवा मग ते मनासारखं नसल्यामुळे उद्धव ठाकरे आघाडीला रामराम करतील. आता बघणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.